शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पेसा क्षेत्रातील सन दोन हजार तेवीस चोवीसमधील C T E T C T E T उत्तीर्ण सव्वीस उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपातील नियुक्त्या द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी, सुरेश पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शासन निर्णयानुसार शासन निर्णयानुसार राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश प्राप्त झाले आहेत. तरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पेसा क्षेत्रातील उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या पेसा आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यात यावी, असे निर्देश असून त्यासंबंधी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पत्र निर्गमित करून दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पात्रता यादी प्रसिद्ध झाली. त्यापैकी त्र्याण्णव आणि एकशे सव्वीस उमेदवारांना यापूर्वीच नियुक्तीपत्र देण्यात आले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या पेसा कंत्राटी शिक्षक भरती सात जुलै दोन हजार चोवीसच्या जाहिरातीचा अनुषंगाने जिल्हा परिषद नंदुरबार यांनी दोनशे अडुसष्ट पदासाठी निवड व पात्र उमेदवारांची यादी जाहीर केली. त्या यादीत आमचे सव्वीस उमेदवारांची नावे सुद्धा आलेली आहेत, परंतु आमची भरती करण्यात आली नाही. आम्ही यादीतील सव्वीस उमेदवारांनी दोन हजार बावीसची दिलेली आहे. तसेच सन दोन हजार बावीस व त्यापूर्वी डी एड व बी एड पदवी उत्तीर्ण झालेले असून केंद्राची पात्रता परीक्षा सी टी ई टी परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस ही पेसा कंत्राटी शिक्षक भरती जाहिरातीच्या आधी उत्तीर्ण झालेले आहेत. सी टी ई टी परीक्षा दोन हजार तेवीस चोवीसमध्ये उत्तीर्ण झाले. या कारणास्तव आमची शिक्षक सेवक म्हणून भरती झाली नाही. आमची सव्वीस उमेदवारांची शिक्षक भरतीसाठीची पात्रता बेरोजगार बेरोजगाराची व हालाखीची परिस्थिती आणि वयोमर्यादा पार होण्याची स्थितीचा विचार करून आम्हा सव्वीस उमेदवारांना या पेसा कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये प्रवेश समावेश करून घ्यावे, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हा परिषद नंदुरबार प्रशासनाकडे केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.